नमस्कार, मी Chandu Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे कासार्डे तिठा, कासार्डे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि या ठिकाणी रविवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मच्छी मिळते सुंदरशी, कारण त्या ठिकाणी लांबून लांबून मच्छीवाले येतात, म्हणजे देवगडवरून, मिठबावरून आणि जिथून जिथून मच्छी अवेलेबल असेल तिकडून ती मच्छी येते. आणि जे पण fish लवर आहेत, म्हणजे मच्छी लवर आहेत, ते त्या दिवशी खूप सारी खरेदीसुद्धा करतात. आणि रविवारचा विशेष बाजार असतो, रविवार, बुधवार आणि शुक्रवार या ठिकाणी मच्छी मिळते. तर आता आपण चाललो आहे कासार्डे तिठा आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे हा बाजार आहे तो बघूया आणि यावेळी काय आहे ते बाजारामध्ये बघूया. तर मी चाललो आहे कासार्डे तिठ्यावरती आणि तुम्हाला दाखवतो कासार्डे तिठ्यावरचा बाजार. आणि तिठ्यावरती रविवारचा बाजार भरलेला आहे आणि भरपूर मासे येतात. मच्छी मार्केट रापणीवाले पण.
700 सांगू वया मग 600 दिला.
मुशी बिशी आहे. खडपी मासो, खडपी 600 रुपये, 600 रुपये का एक.
मावाटली कशी ती अशी या रुसर कशी दिसत.
आणि 200 रुपये सौंदर्य बांगडा. सगळीकडे थोडे महाग महाग मासे आहेत.
सौंदर्य लावून दे काहीतरी.
काय मासे आहेत हे? सौंदर्य आहेत. कसे आहेत ते? 200. बांगडे पण 200 आणि हे 100. आंबे 150 रुपये डझन.
किती किती?
आणि आपल्याबरोबर प्रयाग ट्राय करत काय घेऊ केलं mase.
काय बघूया आता काहीतरी मासे भेदभावचे ताजे ताजे वाळूतले.
होय, ताजे ताजे रापणीचे mase. थोडेसे महाग झालेत mase आज.
होय.
कालवा कशी? कसं पेलो आहे कालवाचो? 100क 3.
कशी हो कालवा ती?
100क 3 पेले.
100 3 किलो घेताय? हा,
नाही तर किती पेले? 3 पेले आले आता.
4 करून द्या ना 100चे. अर्ध पाणी असतं. बांगडे घेताय?
आणि इकडे देवगडचे टेम्पोवाले mase.
देवगडचे ताजे ताजे mase.
सुरमई नाही आहे ना?
हे सुरमई कशी किलो आता?
आहे, छोटी आहे.
छोटे आहे, मीडियम नाही आहे.
नाही, तशी नाही आहे.
हे सुरमई कशी आहे?
सुरमई 800 रुपये किलो.
800. आणि हलवो?
हलवा पण 800.
तू किती बोलले?
800.
1800 की 1900? 1800 गेले.
19.
1900.
हलवा कटिंग आहे.
पापलेट.
पापलेट आहे.
पापडी.
ओके.
सुरमई आहे, छोटी साईज.
1900.
पापलेट पण 800च आहे.
पापलेट 1300.
1300 आहे.
ही 1500.
1300 आणि 1500 रुपये किलो. करली 300 रुपये.
ते बारीक आहेत ना.
सुरमई किती? 800 रुपये ना?
किती घेतला?
हा, 1 किलो. मला 1 किलो घाल.
तसरे कसे किलो होते? 100.
हे मला 1 किलो घाल. हो बाबा, हे आधी करून दे ना जरा. बाबा, मला दे लवकर.
आता बांगडे.
तसरे 100 रुपये किलो.
बाबा, हे आधी कापून दे ना.
1.5 किलोचा?
हा, 1.5 किलो. काय तर किती?
1.5 किलोचा हलवा.
200 ना? आणि काय घेतलं? 230.
230 लावले.
गाबोळी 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 चांगली.
मस्त हलवा कटिंग चालू आहे. 1.5 किलो झाला होता आणि गाबोळी पण चांगली होती.
ये हे 400 अर्धा.
सुरमई 800 रुपये किलो आहे.
सौंदाळे 400 रुपये किलो.
हा काय
मोठी कोलंबी.
राणी 150.
तर अशा प्रकारे रोजप्रमाणे गर्दी आहे रविवारचा बाजार.